अरे मराठा, एक मराठा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा धन्यवाद, धन्यवाद देवा भाऊ.
जय भवानी, जय महाराज की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा.
ठीक आहे, काही चांगल्या गोष्टी व्हायला वेळ लागतो बर का, आणि त्या त्या गोष्टी काही चांगल्या करायला त्याला वेळ लागतो, विचारपूर्वक काही गोष्टी करायला लागतात, कारण अभ्यास अभ्यास करायला वेळ लागतो.
टिकेल असं, टिकेल असं. अभ्यास
आणि देवेंद्रजींनी संपूर्ण अभ्यास करून ही हे आरक्षण दिलेलं आहे, याच्यात तीळ मात्र शंका नाही आणि हे कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण मराठा समाजाला मिळालेलं आहे. याबद्दल देवाभाऊ आणि सर्व महायुतीच्या टीमचे मी आभार मानतो.
या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारने जी आर काढून मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्या, त्याबद्दल देवेंद्र फडणवीस सरकारचं आम्ही सर्व अभिनंदन करतो आणि त्यामुळे आम्ही जल्लोष करत आहोत. खरं म्हणजे मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे आणि विविध सवलतीही दिल्या पाहिजे या बाजूने देवेंद्र फडणवीस सरकार होतं, परंतु काही राजकारण्यांनी त्याचा गैरअर्थ लावला आणि त्यामुळे समाजा समाजात दुई दुई करण्याचं काम केलं होतं. परंतु देवेंद्रजींनी आता जी आर काढलाय, त्यांच्या सर्व मागण्या मान्य केलेल्या आहे आणि त्यामुळे मराठा समाजाला न्याय मिळाला मिळालेला आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी देवेंद्र फडणवीस सरकारचं अभिनंदन करत आहोत, जल्लोष करत आहोत.